नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत परफेक्ट बिर्याणी मसाल्याची रेसिपी. आणि हा जो मसाला आहे तो अगदी पाच मिनिटात तयार होतो आणि हा तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. बिर्याणी मसाला बनवण्यासाठी इकडे मी काही बेसिक खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक वाटी दालचिनी घेतलेली आहे, एक वाटी काळे मिरे घेतलेले आहेत, पाव वाटी मोठी इलायची घेतलेली आहे, अर्धी वाटी लवंग घेतलेले आहेत आणि पाव वाटी हिरवी इलायची घेतलेली आहे. हा जो वर्षभराचा बिर्याणी मसाला आहे तो अगदी पाच मिनिटात तयार होतो. तर चला कृतीकडे वळूयात. तर आज जो आपण बिर्याणी मसाला बनवणार आहोत तो अजिबात भाजून न घेता डायरेक्टली आपण बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण एक वाटी दालचिनी घालून घेतलेली आहे, एक वाटी काळे मिरे घातलेले आहेत, अर्धी वाटी लवंग घालायची आहे, पाव वाटी मोठी इलायची घातलेली आहे आणि पाव वाटी छोटी वेलची घातलेली आहे. आता झाकण लावून आपण याची मिक्सरला बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. इकडे आपला बिर्याणी मसाला तयार झालेला आहे. तर मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे, तुम्हाला हवं तर एकदम बारीक पावडर याची तयार करू शकता. अगदी पाच मिनिटात खमंग असा आपला बिर्याणी मसाला तयार झालेला आहे. जेवढा बनवायला सोपा आहे तेवढा चवीला अतिशय खमंग असा हा बिर्याणी मसाला लागतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.